ही आहे गरमागरम खानदेशची वाफाळलेली कढी आणि तेही हळद न घालता. चवीला अप्रतिम, वेगळ्या पद्धतीची. तसं तर कढी सर्वच राज्यांमध्ये खाल्ली जाते, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बनविण्याच्या पद्धती आहेत. आणि कढीसोबत म्हणाल तर कढी भात, भजे आणि कढी, वडे आणि कढी हा बेत काही वेगळाच असतो. तसं तर पूर्वीचे लोक कढी आणि भाकरी खाणेसुद्धा पसंत करायचे, कारण कढी ही ताकाची किंवा दह्याची आणि बेसन घालून बनवतात आणि पचायला ती फार हलकी असते, आपल्या जेवणाचं पचन करते. त्यामुळे आपल्या जेवणाच्या ताटात हप्त्यातून एक दोन वेळेस तरी कढी किंवा फोडणीचं ताक हे पदार्थ असायलाच हवे. आज आपण खानदेशी पद्धतीची कढी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सर्वप्रथम नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण दह्यापासून खानदेशी पद्धतीची कढी बनवित आहोत. त्यासाठी या कपाने आपण इथे दीड कप दही घेणार आहोत. एक कप ठरवून घ्यायचा किंवा वाटी ठरवून घ्यायची आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे दही मोडून घ्यायचं आहे. त्यासाठी सध्याला आपण इथं या कपाने दोन कप यामध्ये पाणी घालूया. त्यानंतर एका रवीच्या साहाय्याने किंवा व्हिस्कच्या साहाय्याने आपल्याला हे दही छान असं घुसळून घ्यायचं आहे. हवं तर आपण इलेक्ट्रिक रवी किंवा मिक्सरचा वापरसुद्धा करू शकता. यातील गुठळ्या पूर्ण मोडल्या गेल्या पाहिजेत आणि एकसारखं छान असं घट्टसर क्रीमी ताक तयार झालं पाहिजे. ताक इथे आपलं तयार आहे. या घट्टसर ताकामध्ये आणखी दोन कप पाणी मी इथे घातलेलं आहे. संपूर्ण दीड कपासाठी आपल्याला पाच ते सहा कप पाणी घालावे लागणार आहे. आता आपण इथे एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. हे हरभरा डाळीचे पीठ आहे. त्यामध्ये एक चमचा आपण ज्वारीचे पीठ घातलेले आहे. खानदेशी कढीमध्ये ज्वारीच्या पिठाचा उपयोग केलेला असतो. आता आपण थोडंसं एक दोन चमचे ताक घालून या प्रकारचं हे मिश्रण तयार करून घेऊया. तसं तर आपण या प्रकारे छोट्या वाटीत न घेता डायरेक्ट ताकामध्ये सुद्धा हे पीठ घालू शकता, परंतु गुठळ्या होऊ शकतात, म्हणून या प्रकारे थोडं ताक घालून आपल्याला याची छान अशी अगदी गुठळ्या राहणार नाही अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. घट्टसर पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये आणखी दोन चमचे ताक घालून आपण अशी सरसरीत करून घेतलेली आहे आणि आता ही पेस्ट आपल्याला या संपूर्ण ताकामध्ये घालून घ्यायची आहे. आता बनवूया कढीचा मसाला. त्यासाठी इथे आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. साधारण एक इंच आलं घ्यायचं आहे, आलं थोडं जास्त घ्यायचं कढीला, आणि सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडी कढीपत्त्याची पाने, थोडा कोथिंबीर, पाव चमचा हिंग आणि हे या प्रकारे तुम्हाला दिसत असेल याला शेषफूल म्हणतात.
हे कढीमध्ये घातलं जातं आणि सोबतच दोन ते तीन लवंगा घ्यायच्या आहेत. यातील हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि अद्रकला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे, जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. केलेली पेस्ट आपल्याला या ताकात घालायची आहे. यातच आपल्याला जे शेषफूल घेतलं याला दगडफूलसुद्धा म्हणतात, ते पण आत्ताच घालायचं आहे. हवं तर आपण फोडणीत घालू शकता. चला आता कढीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी इथे आपल्याला एक मोठा चमचा तूप घालायचा आहे. त्यामध्ये घातला आहे पाव चमचा हिंग. हिंगामुळे कढीला खूप छान असा वास पण येतो आणि चव पण छान लागते. यातच घातलेले आहे दोन लवंगा. यानंतर यात घालूया कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय कढीची कल्पनाच होऊ शकत नाही. सोबतच यामध्ये आपण एक छोटा चमचा मेथीदाणे घालतो आहे. मेथीदाण्याची चव कढीमध्ये खूप छान येते. जरी त्या अख्ख्या राहत असल्या तरी उकळण्यामुळे एक छान अशी टेस्ट कढीमध्ये येते. आता यामध्ये ताकाचं बनवलेलं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. म्हणजे फक्त आपल्याला या मिश्रणाला तडका द्यायचा आहे. खूप छान अशी टेस्ट येते. एक छान अशी उकळी आपल्याला एक साधारण पाच ते सात मिनिटांपर्यंत काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे साधारण दीड ते पावणे दोन चमचे. आणि हे जर घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखी एक ते दीड कप पाणी घालू शकता. इथे मी दोन कप पाणी आणखी घालणार आहे. म्हणजे दीड कप दह्यासाठी आपण साधारण सहा कप पाणी घातलेलं आहे. सहा कप पाण्याने जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अशी छान मीडियम कन्सिस्टन्सीची कढी तयार होते. कढीला मात्र एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. याचवेळी यामध्ये मी कोथिंबीरसुद्धा घातलेला आहे. आता कढीला छान अशी उकळी आलेली आहे. साधारण चार ते पाच मिनिटांनंतर आपल्याला या प्रकारे हलवत राहून गॅस बंद करायचा आहे. अशी ही खानदेशी पद्धतीची कढी तयार आहे. यामध्ये आणखी थोडा कोथिंबीर घालूया. ही कढी तुम्ही साधी भातासोबत जरी खाल्ली तरी छान लागते. तसेच यामध्ये भजे घालूनसुद्धा खातात. तसेच कढी आणि वडे हा तर अगदी वयस्कर लोकांपासूनचा खाण्याचा बेत आहे. सध्या पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे पितरांच्या पानावर आपल्याला कढी बनवावीच लागते. हवं असल्यास आपण यामध्ये हळदसुद्धा घालू शकता. तर ही या पद्धतीची कढी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. या अगोदरसुद्धा वेगवेगळ्या रेसिपीज मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. ताकाची कढी, त्यानंतर आमसुलाची कढी, त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची कढी बनवली जाते हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.